भाजपने शिवाजी पार्कवर मोठं आंदोलन केलंय. लोकल ट्रेनमध्ये चढताना हिंदी बोलल्यानंतर तुला marathi बोलता येत नाही का यावरून झालेल्या वादानंतर एकोणीस वर्षीय अर्णव खैरेने स्वतःचा जीव गमावलाय. या विद्यार्थ्याला marathi बोलता येत नाही का, marathi बोलण्याची लाज वाटते का असं विचारत त्याच्यावर मारहाण करण्यात आली होती. डोंबिवली ते thane दरम्यान ही घटना घडली. मारहाणीनंतर अर्णव मानसिक तणावात होता आणि याच तणावातून या विद्यार्थ्याने कल्याणमध्ये त्याच्या राहत्या घरी स्वतःचं आयुष्य संपवलंय. यानंतर आता भाजपकडून ठाकरे बंधूंविरोधात सद्बुद्धी द्या असं म्हणत आंदोलन करण्यात आलंय. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी ठाकरे बंधूंवर जोरदार टीका केली आहे. मुंबईमध्ये ठाकरे बंधूंविरोधात भाजपकडून सद्बुद्धी द्या प्रार्थना आंदोलन करण्यात आलंय. हे आंदोलन तोंडाला काळ्या फिती बांधून करण्यात आलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाच्या बाजूला जमून हे आंदोलन करण्यात आलंय. शिवाजी पार्कवर हे आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम, आमदार अतुल भातखळकर आणि मुंबईतील सर्व पदाधिकारी या आंदोलनाच्या वेळी उपस्थित होते, सहभागी झाले होते. भाषा ही संपर्काचे माध्यम आहे, संघर्षाचे नाही असे फलक यावेळी हातामध्ये असलेले पाहायला मिळत आहेत. अमित साटम म्हणाले की भाषा भाषांमध्ये वाद काही पक्ष करत आहेत, यामध्ये marathi तरुणाला त्याचा जीव गमवावा लागला. राजकारण आणि अशा प्रकारे हे लोक राजकारण करत आहेत, संपलेलं राजकारण सुरू व्हावं यासाठी भाषावाद प्रांतवाद करत आहेत असं काही नेते आणि राजकारण करत आहेत असं म्हटलं गेलंय. माणसाने माणसाला माणसासम वागू द्या असं अमित साटम यांनी म्हटलंय. या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात अर्णवच्या वडिलांनी जबाब नोंदवला असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. अर्णवच्या या घटनेला कारणीभूत ठरलेल्यावर कठोर कारवाईची मागणी करावी अशी अर्णवच्या कुटुंबियांनी पोलिसांना मागणी केली आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या घटनेचा सखोल तपास करून या प्रकरणी marathi तरुण आहेत की अमराठी आहेत याचा शोध घेऊन कारवाई करावी अशी सुद्धा मागणी केली आहे.